आयशाचा विवाह 2022मध्ये भिवंडी येथील अरबाज शेखशी झाला. लग्नानंतर काही दिवसातच व्यवसायासाठी माहेरहून 7 लाख रुपये घेऊन ये यासाठी तिचा छळ सुरू झाला. आयशा दुसऱ्यांदा गर्भवती असतानाही पतीने तिला घराबाहेर काढून 13 नोव्हेंबर रोजी माहेरी आणून सोडलं होतं. आता मला तुझ्यामध्ये रस नाही, मी दुसरं लग्न करणार आहे, अशा धमक्या देऊन सातत्याने तिला त्रास दिला जात होता. या त्रासामुळे ती प्रचंड मानसिक तणावात होती. मुंबईतील भिवंडीतून आयशाला माहेरी छत्रपती संभाजीनगरमध्ये सोडण्यात आलं होतं. 25 डिसेंबर रोजी आपल्या चिमुकल्या मुलाला आईजवळ सोडून आयशाने बेडरूममध्ये साडीच्या साहाय्याने गळफास लावून घेतला. आत्महत्येपूर्वी तिने लिहिलेली सुसाईड नोट पोलिसांच्या हाती लागली. मी कुठे येऊन फसले? मी लग्न का केलं? कोणाला मनात ठेवायचं असेल तर मनापासून ठेवा, केवळ नावापुरते मनात ठेवू नका. I hate my life अशा शब्दात तिने आपल्या वेदना मांडल्यात. पोटात वाढणाऱ्या जुळ्या बाळासह आयशाने घेतलेल्या या टोकाच्या निर्णयामुळं संपूर्ण परिसरात शोककळा पसरल्या. आईच्या जाण्यानं तिच्या चिमुकल्या मुलावरचं आईचं छत्र कायमचं हरपलं. हर्सुल पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.